कृष्ण हरी महाराज.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अ, बराचसा उशीर झाला दिंडीला.
हो हो.
बरोबर, किती मुक्कामात आले?
आजचा पहिलाच मुक्काम आहे.
आणि किती भक्त आहेत आपल्या दिंडीत मा- महाराज?
आपल्या दिंडीमध्ये महाराज भोशी ते नरसी.
हा.
आमची दिंडीचा प- इतिहास जर सांगितला तर चाळीस वर्ष झाले या दिंडीला.
बर बर.
आमचे हरिभक्त परायण दत्ता महाराज आणि सर्व गावकऱ्यांनी मिळून चाळीस वर्षापूर्वी दिंडी सुरू केली.
हा.
आणि अ, या अ, वाटेला कोणत्याच दिंडी नव्हत्या, त्यावेळेस पासून ही भोशीची दिंडी चालू आहे, आजतागायत चालू आहे. आता या दिंडीमध्ये एकशे पन्नास भाविक आहेत भोशीमधलेच, सत्तर ते ऐंशी महिला आहेत आणि सत्तर ते ऐंशी पुरुष आहेत.
बरोबर.
अशा प्रकारे एकशे साठ जवळपास भाविक आहेत आमच्या दिंडीमध्ये.
हा. आणि वाटचालीमध्ये तुमचं हरिपाठ वगैरे सगळं?
वाटचालीमध्ये नियमाच्या ज्या मालिका आहेत, म्हणजे आळंदी ते पंढरपूर या दिंडी सोहळ्यामध्ये जसा नियम असतो तसाच आमच्या दिंडीमध्ये नियम आहे.
हा.
सकाळी काकडा, त्याच्यानंतर नाटाचे अभंग, त्याच्यानंतर अशा प्रकारे नियमाचे जे मालिका आहेत, वाराचा अभंग असतील. आता दोन्ही हरिपाठ या ठिकाणी झालेले आहेत आमचे. आणि भानखेड्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आमचा मुक्काम आहे. चाळीस वर्षापासून भानखेडा येथील सर्व भाविक भक्त आमची सेवा करतात आणि अजूनही ती सेवा त्यांची चालू आहे. त्यांचं खूप मोठं प्रेम आहे सर्व वारकरी मंडळीवर.
धन्यवाद. पुंडलिक वरदे हरी
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.